हाय नमस्कार. आज पुन्हा एकदा sunanda's kitchen Marathi YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमच्या खूप खूप सुखा समृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जावं ईश्वरचरणी प्रार्थना करते. आज आहे वसुबारस. वसुबारसच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज बनवलेली मी शंकरपाळी. अंशूने रांगोळी पण खूप छान काढलेली. मी शंकरपाळी बनवले तोपर्यंत अंशूने मस्तपैकी अशी रांगोळी काढून घेतली. तर बघा, खूप छान बिस्किटासारखे आणि मस्त खुसखुशीत असे शंकरपाळे, खूप पदर सुटलेले लेअर्सवाले शंकरपाळे मी इथं तुम्हाला बनवून दाखवलेले आहे. तर तुम्ही ही रेसिपी पूर्ण बघा आणि खूप साधी आणि सोपी आणि पटकन होते, काहीसुद्धा वेळ लागत नाही. तुम्ही जरी दोन किलोचे शंकरपाळे बनवणार ना तरीसुद्धा अर्ध्या तासमध्ये तयार होतात. आणि आपण बाहेर आणतो ते सुद्धा किती महाग असतात, त्याच्यापेक्षा घरच्या घरी कमी खर्चामध्ये खूप छान आणि खूप भरपूर असे शंकरपाळे आपले येऊन जातात. हे मी बनवलेले हे दोन किलोचे दोन भाग केलेले, हे फक्त तुम्हाला एकच किलोचे दाखवते मी. तर चला मी रेसिपीला सुरुवात करते आता. आणि मध्ये ना राशू बघा कशी मध्ये मध्येच करते, मध्येच येत असते, तिला असं वाटतं की मलाच करू द्या, तर अशी मध्ये मध्ये येत असते ती. तर बघा मी इथं आहे ना दोन किलो मैदा घेतलेला आहे आणि दोन किलो मैदा आहे ना आपल्याला पूर्ण असं चाळून घ्यायचं आहे चाळणीने. तुम्ही आहे ना असं कढईमध्ये सुद्धा भिजू शकता किंवा परातीमध्ये सुद्धा भिजू शकता. मी तर आता इथे आहे ना परातीमध्येच भिजून घेणार आहे. आणि हा आता एक किलोचा गाळलेला आहे. आणि मी जे काही तुम्हाला शंकरपाळे दाखवले ना ते फक्त एकच किलोचे होते, कारण दोन भाग केले मी, एक किलोचे एका तगारीमध्ये, एक किलोचे मग तुम्हाला एकच किलोचे दाखवले. मोठ्या तगारीमध्ये असं व्यवस्थित दिसत नव्हते ते, म्हणून छोट्या तगारीमध्ये एक किलोचे मावले ना तेवढेच तुम्हाला दाखवलेले आहे. पण भरपूर सारे शंकरपाळी आपले दोन किलोचे खूप आलेले आहे. तर बघा आता दोन किलो मैदा मी इथं पूर्ण मस्तपैकी असं गाळून घेतलेला आहे. आणि आपल्याला इथे ना वेलची पूड टाकून घ्यायची. आणि हे बघा हे ना पावशेर तूप आहे, गरम करून आणलेले आहे मी, शुद्ध गावरानी तूप आहे. तर पावशेर तूप मी इथं पूर्ण दोन किलोला पावशेर तूप परफेक्ट लागून जातं. तर पूर्ण मी पावशेर तूप इथं टाकून दिलेलं आहे. आता आपल्याला आहे ना हे मस्त असं मिक्स करून घ्यायचे, पूर्णपणे असं आहे ना हातामध्ये मुठ्ठी बांधेल असं मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे याला. आणि आपल्याला ना थोडंसं आता इथं मीठ आणि साखर पण आहे ना अंदाजाप्रमाणे टाकायचे. आणि परफेक्ट अंदाजामध्ये बनवलेले आहे मी हे शंकरपाळे. तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा, खूप छान आणि खूप लेअर्सवाले शंकरपाळे इथं मस्त झालेले आहे. रेसिपी पूर्ण बघा. ज्या काही नवीन ताई असेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता मी इथं चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आणि हा बघा एक किलोचा पॅक आहे आपला साखरचा, पिठी साखर घेतलेली आहे मी. तुम्ही असं जाड साखर आहे ना दुधामध्ये विरघळली किंवा पाण्यामध्ये विरघळली तरीसुद्धा चालतं. मी आता अर्धा किलो साखर इथं टाकलेली आहे. दोन किलोमध्ये फक्त अर्धा किलो साखर टाकायची आपल्याला, जास्त साखर आपल्याला अजिबात घालायची नाही आहे, कारण की ना जास्त साखरमुळे पण ते कडक होतात आणि खायची चव चालली जाते. कमी जर साखर लाले ला राहिली ना, असं भरपूर परफेक्ट अंदाजामध्ये साखर आपली राहिली ना तर असे मऊ खुसखुशीत येतात आपले शंकरपाळ्यांना खायला पण असे पेढासारखी चव लागते. त्यासाठी अंदाजानेच बरोबर माप घेऊनच करायचे. तर बघा आता हे ना हे सर्व काही मी इथं मिक्स करून घेतलेले. थोडं मीठ टाकलं ते पण दाखवलं बरं का तुम्हाला. थोडं चवीनुसार मीठ घालायचं, म्हणजे आपलं कसं आहे ना गोडाचा पदार्थ असतो, थोडं मीठ टाकलं की छान चव येते त्यासाठी. तर बघा हे आधी मी तुम्हाला नाही काय थोडे बनवले होते त्याचा व्हिडिओ, ते मी खाऊन बघते आता. अंशू म्हणते की मम्मी तसेच बनवा, ते खूप छान आलेले होते. आणि दोन त्या दोन चार ताईंच्या कमेंट पण आल्या होत्या, ताई तुम्ही शंकरपाळे आम्हाला बनवून दाखवा दोन किलोच्या अंदाजाने. तर तेच मी तुम्हाला इथं दोन किलोच्या अंदाजाने बनवून दाखवते. आणि मी आता आहे ना त्यावेळेस मी बनवले ना तेव्हा मी पाण्यामध्ये भिजलं होतं आणि आता आहे ना दुधामध्ये भिजते मी. त्या दिवशी दूध नव्हतं माझ्याकडे, पण आता दुधामध्ये भिजते. आणि दुधामध्ये जर भिजलं ना खूप छान. आणि कोण म्हणतं असं की दुधामध्ये जर भिजलं तर भरपूर दिवस टिकत नाही, तसं काहीही नसतं. दूध सगळं काही असं आपण जेव्हा शंकरपाळे शेकतो ना तेव्हा पूर्ण अटलं जातं, ते दुधाचे काहीसुद्धा खराब होत नाही. त्यासाठी तुम्ही आहे ना दूध टाकून भिजून बघा. दोन किलोला एक लिटर दूध लागून जातं, काय जास्त दूध पण लागत नाही, एक लिटरमध्ये सुद्धा उरतं. आता हे एक लिटर दूध होतं, त्याच्यामध्ये आमचा चहासुद्धा झाला होता आणि यांनासुद्धा एक कप भर दिलं होतं प्यायला आणि तेवढ्याच दुधामध्ये भिजलं गेलं, पाण्याचा एकही थेंब लागलेला नाही. तर अशा प्रकारे तुम्ही भिजू शकता. आणि बघा पटकन गोळा तयार होऊन जातो. आणि आपल्याला काही एवढं असं आपण जसं चपातीचं पीठ भिजतो ना तसं दाबून दाबून काही भिजायचं नाही, फक्त असा गोळा करून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा तुम्ही बघू शकता आता मी कसं भिजते इथे. अशा प्रकारे मस्तपैकी छान असा गोळा करून घ्यायचा आहे. हा बघा, आणि याला आहे ना मुरण्यासाठी नाही बी मुरलं ना तरी चालतं, असं बी ठेवलं दहा पंधरा मिनटं तरी चालतं आणि डायरेक्ट बी केले ना तरीसुद्धा चालतं. आता बघा मी इथं ठेवलेलं इथे आता. आणि मला आता वेळ नाही आहे, कारण रांगोळी वगैरे अंशू काढते, तर घरातलं पण सर्व बाकीचं आणि राशूला पण सांभाळावं लागतं, म्हणून मी आता डायरेक्टली बनवते. बघा मुरायला काय ठेवलेलं नाही. तर बघा असा गोळा घ्यायचा आणि छान मस्त असं आहे ना त्याला लाटून घ्यायचं असं गोल गोल करून. मी आता मोठाच म्हणजे जास्तीची आहे ना म्हणून मोठाच गोळा घेतलेला आहे, म्हणजे पटापट लाटले जातात. जेवढं काय पोटमापमध्ये माहील ना तेवढा गोळा मी इथं घेतलेला आहे. आणि तुम्ही लक्षपूर्वक बघा आणि ऐकासुद्धा. बघा असं लाटायचं त्याला.
पटकन असं लाटलं जातं ते आणि काही सुद्धा नाही तरीसुद्धा छानच असे लेअर्स येतात त्याला. तर बघा मी असं लाटून घेतलेलं आहे. आपलं चपातीसारखंच लाटायचं आहे गोल गोल. आणि जे काही आजूबाजू तडे येतात ना ते असं दाबून घ्यायचे, नाही जरी दाबले गेले ना आजूबाजूचे कट करून घ्यायचे चाकूने सुरीने. हे बघा मी असं चाकू सुरीने असं कट करून घेतलेले. कटर आहे का तुमच्याकडे? या कटरने ना छान शंकरपाळे पडतात बरं का. मी या कटरनेच पाडते. काय नाही बाजारात कुठेही अवेलेबल असं कुठेही भेटू शकतं ते. आणि हे बघा दादा दादू दिदी आलेले दिवाळी करायला, ते गप्पा मारताय ना, त्यांचा आवाज येतो इथं. आता तुम्ही बघू शकता चारी बाजूने मी असं कट करून घेतलेलं आहे आणि हा जो मोठा भाग आहे ना याच्यानंतर तुम्ही काढू शकता. हे बघा किती छान आणि मस्त शंकरपाळी आपली इथं झालेली. आणि बघा पटकन निघतात पण, हे बघा काही सुद्धा वेळ लागत नाही. जाड बारीक पण बघू शकता तुम्ही, जवळून तुम्हाला नंतर दाखवून देईल मी. आता आहे ना हे बघा मस्तपैकी सर्व काही शंकरपाळे मोकळे झाले आणि मोकळेच राहतात ते. हे बघा जास्तचे जर कापलं गेलं ना तर आपल्याला हे असं करता येतं. हे बघा त्याच्यातून पण आपले बघ मस्त शंकरपाळे निघून जातात. म्हणून काही सुद्धा टेन्शन घ्यायचं नाही. आणि मस्तपैकी असं आता दुसरा गोळा घेतलेला आहे मी, तो सुद्धा तुम्हाला बनवून दाखवते. एक गोळा भरपूर, पण मी दुसरा पण तुम्हाला बनवून दाखवते. म्हणजे कसं ज्या काही ताई नवीन लग्न झालेल्या असतात, नवीन नवीन ते असतात, मग त्यांना काही समजत नाही, असं वाढून घ्यायचं. बघा तडी जर पडायला लागली ना असं वाढून परत अजून लाटून घ्यायचं, म्हणजे छान येतात. हे बघा अशा प्रकारे मी आता तुम्हाला हे पण कापून दाखवते. आणि सर्व काही शंकरपाळे मी आता असेच बनवून दाखवते तुम्हाला, फक्त अजून एकच गोळा मी करून दाखवते. सर्व असे करून घेणार आहे मी.
आता तुम्ही बघू शकता, आता मी सर्व शंकरपाळे असेच बनवून घेणार आहे. आणि आता मी आहे ना गॅस पेटवून कढई तापायला, तेल तापायला ठेवून घेतलेलं होतं, कारण की आपला वेळ वाया जाऊ नये म्हणून. तेल छान मस्त तापलं गेलेलं आहे. सगळी काही शंकरपाळी माझी इथं लाटली झा लाटून झालेली आहे. आता बघा मी पहिला टप्पा इथं टाकलेला आहे आणि छान मस्त असं पहिले ना तेल तापू द्यायचं, तापलेल्या तेलमध्ये टाकायचं आणि पटकन गॅस कमी करायचा. म्हणजे कमी गॅसमध्ये आहे ना मस्त असे खरपूस पण पूर्ण आतून बाहेरून तळले जातात, मध्ये कच्चे राहत नाही. नाहीतर मग कसं होतं ना, फुल जर गॅस राहू दिला आजूबाजू तळले जातात पण मध्ये कच्चे राहतात, मग असे खरपूस शंकरपाळे आपले होत नाही. तर त्यासाठी आहे ना टाकायच्या टायमाला फुल राहू द्यायच्या, टाकताच बरोबर गॅस कमी करून घ्यायचा, म्हणजे शंकरपाळे आपले चांगले लेअर्स येतात आणि नरम येतात. तर बघा खूप छान मस्त. आता दुसरा पण घाण मी तुम्हाला इथं टाकून दाखवणार आहे. आता अजून एक टप्पा टाकून घेते मी. आता एवढा टप्पा पूर्ण अजून टाकून घेतलेला आहे मी, तो पण दाखवते तुम्हाला. आणि तुम्ही बघू शकता किती लेअर्सवाले शंकरपाळे आपले इथं झालेले. तर हे पण असं बघा कमी गॅस करून द्यायचे अशा प्रकारे छान मस्त हे पण आपले तळले जाते. हे बघा, हे बघा असे लेअर्स येतात. आणि परत परत टाकल्याबरोबर असं त्याला आहे ना उलट पलट करायचं नाही, नाहीतर आपले शंकरपाळे ना इथंच विरघळून जातील. आता इथं आहे ना मस्तपैकी शंकरपाळी इथं तळली गेलेली आहे. आणि बघा कलर पण किती छान आलेला आहे आणि मस्तपैकी खुसखुशीत बिस्किटासारखे शंकरपाळे आपले इथं आलेले आहे. आणि चवीला पण खूप छान, कारण दूध तूप टाकलेलं आहे, वेलची पूड टाकलेली आहे, साखर कमी टाकलेली आहे. जास्त साखरचे कडक होऊन जातात. अजून एकदा परत सांगते तुम्हाला, जास्त साखरचे कडक पण होऊन जातात आणि जास्त गोड त्याच्यामुळे कडक होतात ते आणि चवीला चव चालली जाते. कमी साखरेचे आहे ना असं पेढ्यासारखी चव लागते आणि मऊसूत राहतात बिस्किटासारखे. तर चला परत तुम्हाला एक टीप देऊन दिली मी. आता हे पण एवढे काढून घेते.
आता पूर्ण शंकरपाळी आपली इथं तळून झालेली आहे. तर चला, कसा वाटला आजचा माझा हा छोटासा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, हे एकच किलो तुम्हाला मी दाखवते. अजून अशी एक कढई भरलेली आहे. ते असं मोठ्या कढईमध्ये होते ना, मग छान वाटत नव्हते म्हणून अशी कढई भरून घेतली मी. तर चला ताईंनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा आणि असंच सपोर्ट करत राहा. बघा, खूप छान लेअर्सवाले आणि मऊ खुसखुशीत बिस्किटासारखे शंकरपाळे आपली इथं झालेली. तर आज पुरता हा एवढाच व्हिडिओ. भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व ताई दादांना, लहान मोठ्यांना बाय बाय.